तर फ्रेंड्स, आपण आहोत त्रिवेंद्र अनंतपुरममध्ये, म्हणजे त्रिवेंद्रमध्ये आहोत आपण. आणि हे आहे पद्मनाभन स्वामींचं मंदिर. हे मंदिराच्या भोवतालचं सर्व सरोवर आहे. आपल्या आतमध्ये मोबाईल एंट्री नसल्यामुळं आपण मंदिरात मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. आणि आता हे पहा पूर्ण आजूबाजूचा परिसर, खूपच सुंदर मूर्ती आहे आतमध्ये पद्मनाभन स्वामींची. तर तुम्हाला एका दुकानामध्ये जी मूर्ती बनवलेली असते ती तुम्हाला दाखवतो. आणि हे पद्मनाभ स्वामीच्या बाजूला असलेलं हे तलाव, खूप मोठं तलाव आहे इकडे. आणि इकडे असं आहे की आतमध्ये मंदिरात जाताना तुम्हाला अशी लुंगी नेसावीच लागते, त्याशिवाय तुम्हाला एंट्री नाही. तर अशा प्रकारे वेशभूषा करून जावं लागतं आतमध्ये. हे तुम्ही पाहताय समोरच ते मंदिराचं गेट आहे, तिथूनच एंट्री करायची आहे. आणि बाजूला बघा तुम्ही पाहू शकताय सर्वजणच लुंगी नेसून जात आहेत. तर पद्मनाभन स्वामींचं मंदिर खूपच सुंदर आहे. आणि ही पहा अशी मूर्ती आहे पद्मनाभन स्वामींची. मंदिराच्या भोवताली ही अशी बरीच दुकानं आहेत की तिकडे साडी, नंतर देवाची मूर्ती, असे लुंगी, अशा बरेच प्रकारच्या मूर्त्या आणि साड्या वगैरे इथं विकायला देखील असतात. ते तुम्ही पाहू शकताय. खूपच सुंदर असं मंदिराच्या बाजूचा परिसर आहे.
तर मित्रांनो, आपण पद्मनाभन स्वामींचं मंदिर झाल्यानंतर आलेलो आहोत त्रिवेंद्र अनंतपुरममध्येच एक झू आहे. या झूमध्ये आपण आलेलो आहोत आणि इकडे बऱ्याच प्रकारचे झू तुम्हाला पाहावयास मिळतील. तर चला झूमध्ये आपण जाऊया, पाहूया कसं काय आहे. तर फ्रेंड्स, आपण आता चाललेलो आहोत तिकीट घ्यायला या तिकीट काउंटरमधून. आणि हे पहा, तिकीट तुम्ही पाहू शकताय, 10 रुपये छोट्या मुलांची एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी आणि मोठ्या माणसांचं अडल्टचं 30 रुपीज तिकीट आहे. तर हे पहा, 30 रुपीजचं तिकीट. अशा प्रकारे तिकीट आपण घेतलेलं आहे. क्लॉक रूममध्ये आपण सामान ठेवणार आहोत आणि पुढे निघणार आहोत आतमध्ये पाहण्यासाठी झूचं. तर चला एक एक झू पाहूया आपण. मस्त वाटते जरासं, खूपच मोठं आहे. तर पहा तुम्ही झू बघून घ्या, मजा घ्या झू बघताना.
तर मित्रांनो, झूमध्ये आम्ही बरंच काही पाहिलं. 30 रुपये एंट्री फी आहे फक्त, पण या एंट्री फीमध्ये तुम्हाला बरंच काहीतरी पाहण्यासारखं आहे. जसं तुम्ही लायन पाहताय, नंतर टायगर पाहताय, लेपर्ड पाहताय, असे बरेच तुम्हाला पाहण्यासाठी प्राणी आहेत इकडे. तर 30 रुपये काही एवढी मोठी फी नाही आहे, वर्थ it आहे. तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता या झूला त्रिवेंद्रानंतपुरममध्ये. आणि मला तर दाखवताना सर्व जाळी दिसते, पण तुम्ही जेव्हा स्वतःहून पाहायला येणार तर तुम्हाला खरंच मजा वाटेल, एन्जॉय करू शकता तुम्ही प्राणी पाहून. तर नक्कीच तुम्ही भेट द्या. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि कोणी कोणी आतापर्यंत हे लाईव्ह प्राणी पाहिलेले आहेत त्यांनी कमेंट करा आणि कुठे कुठे पाहिलेले आहेत त्यांनी सांगा आम्हाला. आम्ही नक्की तिकडे पुन्हा व्हिजिट देऊ त्या झूला आणि व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करू. सो नक्की कमेंट करा आणि कुठल्या झूला जायला पाहिजे पाहण्यासाठी हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. Thank you very much.